आता बातमी आहे सटाण्यामधून. सटाण्याजवळ एक भीषण अपघात घडला आहे. सटाणा ताहाराबाद रस्ता आणि याच रस्त्यावर पुन्हा एक भीषण अपघात. यशवंतनगर परिसरातील दुभाजकावर भरधाव वाहन थेट धडकले आहे. पण प्रश्न एकच आहे, या अपघाताला जबाबदार नेमकं कोण? संथ गतीने सुरू असलेलं रस्ता काम, अर्धवट व अपूर्ण दुभाजक, दिशादर्शक फलकांचा पूर्ण अभाव की प्रशासनाची निष्क्रियता? रात्रीच्या वेळी तर हा रस्ता मृत्यूचा सापळाच ठरत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. दुभाजकावर कोणतेही रिफ्लेक्टर नाहीत, चिन्हे नाहीत, इशारे नाहीत. मग वाहन चालकांनी अंदाजाने गाडी चालवायची का? या रस्त्यावर आधीही अपघात झाले, तक्रारी झाल्या, पण तरीही काम संथच. जनतेचा थेट सवाल आहे, अपघात होईपर्यंतच प्रशासन जागं होणार का? कोण घेणार जबाबदारी? सटाणा ताहाराबाद रस्ता सुविधेसाठी आहे की संकटासाठी? आता तरी संबंधित विभाग तात्काळ दखल घेणार का, की पुढचा अपघात पुन्हा कोणाचं आयुष्य घेऊनच होणार? प्रखर न्यूजसाठी प्रतिनिधी भगवान पवार, पिंपळदर.